त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता आज त्यांचा सन्मान काय मिळायचा असता आणि मान्य मोदीजींच्या बरोबरीने सन्मान त्यांच्या खुर्ची खुर्ची लागून त्यांची खुर्ची आता काय फायदा तुम्ही आता धर्मोदन दिलेलं आहे देवेंद्र फडणवीसच्या नावाला आणि पुन्हा येईल तुझी घोषणा होती ती आता सत्तेत होती आज काय होत मी आणि चंद्रकांत पाटील यांनी आम्ही विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये श्री देवेंद्रजी यांच्या नावाचा प्रस्ताव दिला त्या प्रस्तावाला अनेकांनी अनुमोदन दिलं आणि एकमताने सर्वांनी देवेंद्रजीची भारतीय जनता पार्टी विधिमंडळ गटनेता पदी नियुक्ती केली कुठही एकही सदस्यानी स्वतंत्र मत व्यक्त केलं आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक शिवभक्त देवेंद्रजीच्या रूपात शिव होतून काम करेल हा विश्वास या निमित्ताने सर्वांनी आणि विशेष करून देवेंद्रजी फक्त तीन जण शपथविधी घेतील असं देखील आता चर्चा सुरू झालेली काय नेमकं असते की त्यांच्याबरोबर आणखी मी कॉमर्सचा विद्यार्थी आहे आउट ऑफ सिलेबस प्रश्न विचार हा अधिकार देवेंद्रजीचा आहे तुम्ही राज्यपाल महोदयांच्या कडे आम्ही गेल्यावर हा प्रश्न देवेंद्रजी मुख्यमंत्री आमच्या तर एकनाथ शिंदेच्या सोबतच आम्ही आता ही काम करतोय तुम्ही असा काय विचार करताय की एकनाथजी बाहेर जाऊन काही वेगळं चित्र नाही हे तुमच्या बातम्या आता संपूया त्यामुळे आता पुन्हा अशा स्पायसी बातम्या चालवण्यासाठी तुम्ही हे निश्चित करा पुन्हा पण एकनाथ शिंदेजींनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माननीय मोदीजींच्या निर्णयाला मी निश्चितपणे सन्मान करेन उद्या काहीतरी स्वतंत्र होईल असं म्हणून कारण नसताना एका चांगल्या नेत्यावर कृपया अन्याय करतो ने ते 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 होते ए, ए, विरोधी पक्षाचे काही लोक त्यांचे जे, जे मीडियामध्ये पेरलेले लोक आहे त्यांच्यासोबत पण पुन्हाही पुन्हा याची एक किल्ली उडवली जात होती मात्र आज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पुन्हा दिसले काय सांगाल नाही अहंकार हा तसाच जातो ना दुर्योधन दुःशासन यांना अहंकार हा जात शेवटी त्या अहंकाराच हे असं फळ असत सच परेशान हो सकता है पराजित पराजित्य हो उद्धव ठाकरे आता बैठक घेऊन बोलत आहेत मुद्द्यावरती आपण कमी पडतो आणि त्यांनी त्यांच्या आता आदेश महापालिका आहे आगामी हो दोन हजार दोन मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं जो काँग्रेस के साथ जाएगा दुकान बंद ऐकायचं नाही असं कोणी ठरवलं असेल तर मग काय करायचं हो जर दोन हजार दो एकोणीस मध्ये त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता आज त्यांचा सन्मान काय करायचा असता आणि मान्य त्यांच्या खुर्ची आता काय फायदा आता तुमच्याकडे किती मागड रिझर्वेशन असेल गाडी सुटून गेली स्वातंत्र्यानंतर पुन्हा गाडी परत आली आणि तुमचं रिझर्वेशन त्या गाडीत बसवायचं काम झालं कधी गेल्या माझी मंत्री उद्धव निमंत्रण शिष्टाचारानुसार असतच ते विधान परिषद सदस्य आहे एकदा त्यांना प्रश्न विचारला की ते येणार आहे का फक्त तुम्ही निमंत्रणाची चिंता करता पण निमंत्रण दिल्यानंतर निमंत्रणाचा अपमान करणार नाही ही शाश्वती तुम्ही घ्या ना पत्रकार म्हणून चौथा स्तंभ आहे आणि चौथ्या स्तंभाची स्तंभा काळजी आहे लोकशाहीचा अपमान कोणताही राजकीय पक्षाचा नेता करू द्या त्याला सोडायचं नाही एकदा तुम्ही माहिती घ्या शेजारची खुर्ची मेल का उद्धव ठाकरे व्यासपीठावर उद्धव ठाकरे खुर्ची मिळेल का जिथं विधान परिषद सदस्य आणि माझी मुख्यमंत्री बसतील असा आहे की प्रोटोकॉल शिष्टाचारामध्ये जो काही शिष्टाचार आहे त्याच्या बाहेर थोडी जाता येत आता उद्या तुम्ही म्हणाल की एखाद्याचा राज्यपाल मोद्यांपेक्षा जास्त आहे म्हणून राज्यपालांच्या અપેક્ષા તેમના મોટી ખુરજી દે પ્રત્યેક પદા મહત્વ ધન્યવાદ ધન્યવાદ ચાલવા